तुम्हीच बोलता.
हम बोला, तुम्ही बोला बोला. रोडवर बसा साले चौकीत.
मॅडम, हा, तुम्ही बोला ना.
भाऊला आम्ही साहेब आम्हाला रातपासून काय खाल्लेलं नाही, खाल्लेलं नाही आम्ही रात्रीपासून.
घे व्हिडिओ निघाल रे, तमाशा केला तुम्ही. घे व्हिडिओ.
आम्ही ब्राह्मणा म्हणतो आम्हाला सगळ्यांना आंघोळीला जायचंय.
तुम्ही रात्रीच्या गाड्या
गाडी पाठी
नाही, गाडी गाडी गाडीत नाही आम्ही, गाडीत नाही आम्ही गाडी.
आम्ही इथं थांब इथं. रात्रीच्या गाड्या कशा काढून दिल्या?
आम्हाला घरी जायचंय.
नाही, इथून गाडी स-
रात्री कशा गाड्या गेल्या एवढ्या?
रात्रीच्या कशा गाड्या काढून दिल्या तुम्ही?
ऐकून घे माझी गोष्ट, आम्ही पण तुमच्यासाठी थांबलो आहे.
अहो साहेब, मग रात्री कशा गाड्या गेल्या?
फक्त फक्त नाही, फक्त फोर व्हीलर साठी तिथे जागा नाही आहे.
आंघोळीला सोय नाही, जेवायची सोय नाही.
लोक लोक नाही का, लोक ऐकून घ्या माझी गोष्ट, ऐकून घ्या ना, ऐकून घ्या माझी गोष्ट. लोक नाही का रोडवर बसले आहे, तुम्ही कसे जाणार भाऊ?
अहो आम्ही उठून आमचे
आहे ना, नाही नाही ना, आम्हाला आम्ही नाही का, आम्हाला आम्हाला ऐकून माझी माझी गोष्ट ऐका.
आम्ही
मी काय म्हणत आहे, ऐकून घ्या माझी गोष्ट, ऐकून घ्या माझी गोष्ट, ऐकून तो घ्या, ऐकून तो घ्या, थोडस थोडं ऐकून तो घ्या, ऐकून तो घ्या थोडस.
गाडी कोणाची रोका लागते समजत नाही लगायले.
वरिष्ठांचा मला फोन आला की बाबा जे फोर व्हीलर आहे ना, तिथं गाडा ठेवायला जागा नाही आहे, जर ते येत असेल तर तुम्ही पायी पायी त्यांना येऊ द्या, तुम्ही पायी पायी तिथे जा ना.
अरे गाडी कोणाची रोखता ते तर पहा पहिले. गाडी कोणाची रोखता तुम्ही? तुम्हीच आले, तुम्ही घरून हागून मुतून आले. हा, सगळे पोलीस हागून मुतून आले घरून.
नाही तर मग इथं हागायला बसतो आम्ही.
बसा हागाल इथं रोडवर.
बोलू का तुम्हीच बोलता?
हम बोला, तुम्ही बोला बोला. रोडवर बसा साले चौकीत.
मॅडम इथे नाही का,
चौकीत हागायला बसतो नाही तर
त्याच्यानंतर आम्ही परत येतो.
हागायला लागली म्हणून सांगा.
पंधरा मिनिटाची गोष्ट आहे आमची.
हो मॅडम, इथं मग कमी पन्नास एक लोक जमले आहेत आणि दोन दोन गाडी. हो मॅडम, त्यांचं म्हणणं असं आहे की आम्हाला फ्रेश व्हायला जागा नाही आहे आणि आम्ही इथून अ, आपले आमचे जे लोक समोर ब- थांबलेले आहेत रोडवर जे आहेत ते आमचेच लोक आहे, आम्हाला तिथपर्यंत जाऊ द्या, आम्ही पायी पायी इथून हा आमचेच लोक आहेत.
आमदार आहे.